नमस्कार, मी रामेश्वरी, filmymarathikmw मध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत. मित्रांनो, आज आपण अशा अभिनेत्रीविषयी बोलणार आहोत ज्यांनी प्रतिकूल परिस्थितीमध्ये अभिनय सामर्थ्याच्या जोरावर मराठी चित्रपटसृष्टीत स्वतःचं एक वेगळं स्थान निर्माण केलं, स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. तर या आहेत ज्येष्ठ अभिनेत्री madhu kambikar. Madhu Kambikar या उत्तम नर्तिका आणि कमाल अभिनेत्री आहेत आणि त्यांचा असाच उल्लेख आढळतो श्रीराम लागू यांच्या लमान या आत्मकथनात. श्रीराम लागू यांसारख्या ज्येष्ठ अभिनेत्याकडून कौतुकाची थाप मिळवणं ही खूप मोठी गोष्ट आहे. मधु कांबीकर उर्फ मधु वामन जाधव यांचा जन्म बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील मालेगाव येथे अठ्ठावीस जुलै एकोणीसशे त्रेपन्न रोजी झाला. तिथेच त्यांनी तिसरीपर्यंतचं शिक्षण घेतलं आणि पुढे सातवीपर्यंतचं शिक्षण कांबी या गावी पूर्ण केलं. वयाच्या अकराव्या वर्षी त्यांनी पुण्याच्या बाळासाहेब गोखले यांच्याकडे कथ्थकचं शिक्षण घेतलं. तर वयाच्या तेराव्या चौदाव्या वर्षी गुरु पांडुरंग घोटीकर व लावणी सम्राज्ञी लक्ष्मीबाई कोल्हापूरकर यांच्याकडे लावणीचे धडे घेतले आणि इथूनच सुरू झाला त्यांचा लोककलेचा प्रवास.
चित्रपटात पदार्पण करण्यापूर्वी.
त्यांना प्रभाकर पणशीकर यांनी पुत्र कामेष्टी या अनिल बवेन लिखित नाटकात काम करण्यासाठी बोलावलं. येथेही त्यांना लोककलावंत म्हणून हिणवलं गेलं. पण या काळात मोठ्या हिमतीने त्यांच्या मागे वडिलांच्या नात्याने उभे राहिले ते प्रभाकर पणशीकर. त्यांच्या सहकार्याने आणि आपुलकीने भारावलेल्या मधुबाईंनी या नाटकात केलेला अभिनय उत्कृष्ट ठरला व त्या वर्षीचा नाट्यदर्पणचा विशेष लक्षवेधी अभिनेत्रीचा पुरस्कार त्यांनी पटकावला. त्यानंतर मधु कांबीकर यांनी पेईंग गेस्ट, चंद्र जिथे उगवत नाही, आकाश पेलताना, फुलवंती इत्यादी एकोणीस नाटकांमधून काम केलं. याच दरम्यान त्यांनी सतीची पुण्याई, दगा, लक्ष्मी यांसारख्या चित्रपटांमध्ये छोट्या छोट्या भूमिका सुद्धा केल्या. पण त्यांना चित्रपटसृष्टीत नावलौकिक प्राप्त झाला तो एकोणीसशे ब्याऐंशी सालच्या Shapit या चित्रपटामुळे. ग्रामीण राहणीमान, ग्रामीण बोलणं चालणं यामुळे जवळपास चाळीस मुलींमधून मधुबाईंची निवड झाली. बिजली नावाच्या ग्रामीण खेडवळ आणि वेठबिगार असलेल्या पुरुषाच्या पत्नीची भूमिका मधु कांबीकरांना वठवायची होती. स्वतःचं बालपण खेड्यात गेलेलं असल्यामुळे त्यांना ही भूमिका सहज करता आली. बिजली या व्यक्तिरेखेचा प्रवास मधु कांबीकर यांनी आपल्या अभिनयाच्या ताकदीतून अगदी भक्कमपणे उभा केला. त्यांच्या या अभिनयासाठी त्यांना एकोणीसशे त्र्याऐंशी सालची सर्वोत्कृष्ट अभिनेत्री म्हणून राज्य शासनाने गौरवले. तसेच फिल्मफेअर हा मानाचा पुरस्कारही मिळाला. यानंतरचा त्यांचा चित्रपट म्हणजे राघू मैना. वसंत सबनीस लिखित ही पटकथा लोककलेत काम करणाऱ्या कलावंतांची दुर्दशा दाखवणारी आहे. यात त्यांच्यासोबत निळू फुले, अशोक सराफ व नाना पाटेकर यांच्यासारख्या दिग्गज कलाकारांनी काम केलं. राजदत्त यांनी दिग्दर्शित केलेल्या या चित्रपटातील अभिनयासाठी राज्य शासनाच्या सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीच्या पुरस्कारासाठी मधु कांबीकर यांना नामांकन मिळालं.
मात्र तरी देखील या दोन चित्रपटांच्या यशस्वी कारकिर्दीनंतर मधुबाईंना एक ते दीड वर्ष कामच मिळालं नाही. पण एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली त्यांना हेच माझे माहेर नावाचा चित्रपट मिळाला. अनाथ मुलगी व कर्तव्यदक्ष माता असा शकू या व्यक्तिरेखेचा बहुआयामी प्रवास त्यांनी आपल्या अभिनयातून समर्थपणे साकारला आणि या भूमिकेसाठी त्यांना एकोणीसशे पंच्याऐंशीचा महाराष्ट्र शासनाचा सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार लाभला. यानंतर मधु कांबीकर यांनी Ek Hota Vidushak हा चित्रपट केला. पुलंची पटकथा, महानोर यांच्या लावण्या, लक्ष्मीबाई कोल्हापूरकर यांचे नृत्य दिग्दर्शन, डॉक्टर जब्बार पटेल यांचं दिग्दर्शन आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांची सोबत. चित्रपटाची निवड इंडियन पॅनोरमात झाली होती. तसेच राज्य शासनाच्या सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीच्या पुरस्कारासाठीही मधुबाईंचं नामांकन झालं. यशाच्या शिखरावर पोहोचलेल्या मधु कांबीकर यांनी त्यानंतर रावसाहेब या चित्रपटात काम केलं. यासाठी सुद्धा त्यांना पुरस्कार मिळाला. एकोणीसशे नव्याण्णव साली त्यांनी साद नावाचा गुजराती चित्रपटात काम केलं. एकोणीसशे नव्याण्णव साली त्यांनी साद नावाचा गुजराती चित्रपटात काम केलं. दोन हजार एक ते दोन हजार दोन साली प्रदर्शित झालेल्या आई कुलस्वामिनी तुळजाभवानी व संघर्ष जीवनाचा या चित्रपटात काम केलं. तर दोन हजार पाच आणि सहा साली आलेल्या राजा पंढरीचा आणि सवाल माझ्या प्रेमाचा, संत गाडगे महाराज ती या चित्रपटांसाठी त्यांना नामांकन मिळालं. मधु कांबीकर यांनी दादा कोंडके यांच्याबरोबर काम केलेला ह्योच नवरा पाहिजे, मला घेऊन चला, येऊ का घरात या चित्रपटांनाही यश मिळालं. याशिवाय त्यांचे Bin Kamacha Navra, मुंबईचा डबेवाला, रणरागिणी, दुसऱ्या जगातील, पैज लग्नाची, अशी असावी सासू, Zapatlela इत्यादी चित्रपटही प्रेक्षकांच्या आजही चांगलेच लक्षात आहे. त्यांनी होळी रे होळी, सर्जा राजा, वैभव, संत गाडगे महाराज, श्रावणधारा, मुक्ती यांसारख्या दूरदर्शन मालिकांमध्येही काम केलेले आहे. तसेच त्यांनी मधुप्रीतम नावाची संस्था स्थापन करून त्याद्वारे अभिजात पारंपरिक लावणी या लोककलेचे जतन व संवर्धन करणारा सखी माझी लावणी हा कार्यक्रम सातत्याने सादर केला. या माध्यमातून पेशवेकालीन पारंपरिक लावणी व तिचा इतिहास रेखाटण्याचं मधु कांबीकर यांचं काम उल्लेखनीय आहे. तसेच नृत्यासाठी राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त केलेल्या लावणी सम्राज्ञी लक्ष्मीबाई कोल्हापूरकर यांच्या नावे लक्ष्मीबाई कोल्हापूरकर प्रतिष्ठानची स्थापना ही त्यांच्या लोककलेशी असणाऱ्या इमानाची ग्वाही देणारी आहे. त्यांनी ओम प्रीतम नावाची आपली निर्मित संस्था स्थापन करून काटा रुते कोणाला नावाच्या टेलिफिल्मची निर्मितीही केली होती. पुण्याची marathi rangbhumi आणि गोपीनाथ सावरकर प्रतिष्ठान यांनी सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार सोळा रोजी माटुंगा येथील यशवंत नाट्य मंदिरामध्ये आयोजित केलेल्या लावणी संगीत या कार्यक्रमात नृत्य सादर करत असताना मधु कांबीकर यांना अचानक अस्वस्थ वाटू लागलं.
तरीही त्यांनी त्या कार्यक्रमात भैरवीचं सादरीकरण केलं आणि त्यानंतर मेकअप रूममध्ये गेल्यावर त्यांना पक्षाघाताचा सौम्य झटका आला. त्यात त्यांचा उजवा हात बधीर झाला. त्यामुळे त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दोन हजार अठरा साली झी चित्रगौरव पुरस्काराच्या वेळी मधु कांबीकर यांना मराठी चित्रपटसृष्टीतील अमूल्य योगदानासाठी जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. मधु कांबीकर यांची सून शीतल जाधव यांनी त्यांच्या वतीनं हा पुरस्कार स्वीकारला होता. आजारपणामुळे त्या आता कोणतीही हालचाल करत नाही किंवा बोलत नाहीत. मात्र घरात टीव्हीवर जेव्हा मराठी चित्रपट लावले जातात तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर हसू येतं तर कधी डोळ्यामध्ये अश्रू येतात. लोकनाट्य, नाटक, दूरदर्शन, मालिका, चित्रपट असा चौफेर प्रवास करणाऱ्या मधु कांबीकर यांनी आपल्या बहुआयामी अभिनय कौशल्याने मराठी चित्रपटसृष्टीत आणि आपल्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे. मधु कांबीकर यांच्या मराठी चित्रपटसृष्टीतील कार्याला आमचा सलाम. मित्रांनो, असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ आणि अशाच Biography पाहण्यासाठी filmy Marathi K M डब्ल्यूला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.